पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्याची संपूर्ण तयारी झाली असून राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सुरक्षेचा आढावा घेतला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी 19 जानेवारी रोजी सोलापुरात येणार असून यासाठी प्रशासन सज्ज आहे. गुरुवारी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचं सोलापुरात आगमन झालं. त्यांनी एकंदरीत सुरक्षेचा आढावा घेतला. प्रधानमंत्री कार्यालयातील स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपनं अर्थात SPGनं सुरक्षिततेच्या अनुषंगानं संपूर्ण पाहणी केली असून त्यांचे जवळपास 100 अधिकारी आणि कर्मचारी रेनगरात दाखल झाले आहेत. पंतप्रधानांचा दौरा नेमका कसा असेल याबाबत गुप्तता पाळली जात आहे. होटगी रोड ते रेनगर हे अंतर 21 किलोमीटर इतकं आहे. रोड शो करताना हे अंतर साधारणतः 26 किलोमीटरपर्यंत होईल. त्यासाठी किमान 55 मिनिटांचा वेळ लागू शकतो. मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा 85 मिनिटांचा आहे. दरम्यान एवढं अंतर रोड शो करणं पंतप्रधानांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ठीक नसतं, त्यामुळं रोड शो होणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली. रेनगर प्रकल्पातील 15,000 घरांच्या लोकार्पणासाठी राज्य आणि केंद्रातील अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. त्यामुळं होटगी रोडवरील स्वच्छता सुरू असल्याचंही पोलिसांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या दौऱ्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, पिंपरी चिंचवड, अहमदनगर या 10 जिल्ह्यातून पोलीस बंदोबस्त घेतला जात आहे. जवळपास 4000 पोलिसांचा बंदोबस्त यावेळी तैनात असणार आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणापासून अंदाजे 5 किलोमीटर परिसरात हे पोलीस बंदोबस्तासाठी असतील. पोलीस उपअधीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक असे एकूण 360 अधिकारी आणि 3500 पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी बोलावण्यात आले आहेत. सध्या पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्यांमधील मनुष्यबळ अत्यल्प राहिल्याचीही स्थिती आहे. रेनगरमधील घरकुल वितरण कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगमनाआधी नागरिकांची उपस्थिती बंधनकारक राहणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव प्रत्येक व्यक्तीची तपासणी होणार असल्यानं त्याला लागणारा वेळ पाहता ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी नियमावली जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कार्यक्रमस्थळी 10:30 वाजता आगमन होणार आहे. त्यापूर्वी कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येकाची तपासणी होणार आहे. त्याला पुरेसा वेळ मिळावा यासाठी नागरिकांना सकाळी 7:30 पासून कार्यक्रमस्थळी प्रवेश देण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या आगमनाच्या 1 तास आधी नागरिकांनी स्थानापन्न व्हावं असं आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केलं आहे. सोलापूर ते अक्कलकोट रोडवरील बंदपट्टे वीटभट्टी ते रेनगर रस्ता, अण्णा मोटार्स ते रेनगरकडे जाणारा रस्ता, टोल नाका ते रेनगरकडे जाणारा रस्ता या मार्गे नागरिकांना सभेच्या ठिकाणी जाता येणार आहे. तसंच सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव, दोड्डी फाटा, दोड्डी चौक, धोत्री मार्गे पोहोचता येणार आहे.